गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Solapur Loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार Praniti Shinde यांनी गुरुवार दिनांक 2 मे रोजी पंढरपुरातील प्रस्तावित कॅरिडॉर व रस्ता रुंदीकरणामुळे बाधित होणारे रहिवाशी, दुकानदार यांची बैठक घेतली. या बैठकीस प्रणिता भालके, शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख रवी मुळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सुधीर भोसले यांच्यासह पंढरपूर विकास आराखड्यातील संभाव्य कॅरिडॉर व रस्ता रुंदीकरण बाधित मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रणिताताई शिंदे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कॉरिडॉर निमित्त जे भयभीत झालेले ते सगळं व्यापारी वर्ग, आपल्याला माहीत आहे हे कॉरिडॉरचं भूत 2 वर्षाखाली असंच त्यांनी काढलं होतं. त्यावेळी भारत नाना भक्कमपणे आपल्या मागं उभे होते. आता भारत नाना नाहीत, प्रणिताईच्या माध्यमातून आपला आवाज दिल्लीमध्ये उठवण्यासाठी खरं तर ताईंना आपण प्रचंड बहुमताने विजय करून दिल्लीमध्ये पाठवायचा आहे. आपल्याला माहीत आहे 3 वर्षाखाली मास्टर प्लॅन मंजूर झाला. 8 दिवसात मंदिरच्या अवतीभोवती सगळे उद्ध्वस्त करायला ठरलं होतं. पण इथला व्यापारी वर्ग, शिवसेना, भारत नाना खंबीरपणे या व्यापाऱ्यांच्या मागं होते आणि शिवसेनेनं त्यावेळेचा उद्गार काढला होता, ज्यावेळी JCB येईल त्यावेळी प्रत्येक शिवसैनिक व्यापारी त्या JCB खाली झोपून रक्ताची पाट होईल, पण या पंढरपूरमध्ये मंदिराच्या भोवती मास्टर प्लॅन होऊ देणार नाही. तो दणका परत आपल्याला चालू करायचा आहे, कारण हे मास्टर प्लॅन कॅरिडॉर हे केंद्रात डिक्लेअर झालेलं आहे. ह्याच्यासाठी हे व्यापाऱ्यांनी, आपल्या पदाधिकाऱ्यांनी जे 3 वर्षाखाली त्यांचे निर्णय माघारी घ्यायला लावले, ते निर्णय प्रणिताताईच्या आपल्या संघ ठेवून आपल्या सर्व व्यापाऱ्यांनी तुमच्या मागे शिवसेना, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे. आज आम्ही शब्द देतोय, केंद्रात डिक्लेअर होऊ द्या, Maharashtra त डिक्लेअर होऊ द्या, पण पंढरपूरमध्ये कॉरिडॉर आम्ही होऊ देणार नाही. त्यासाठी एक समिती नेमलेली आहे. कॉरिडॉर न करता पंढरपूरचा विकास कसा होईल ह्याचा आम्ही सगळं त्यांना दिलेलं आहे. तर माझी विनंती आहे पंढरपूरकरांना, भयभीत होऊ नका. आज 3 पक्ष ठामपणे उभे आहेत आणि या Maharashtra मध्ये भाजपला हद्दपार केल्याशिवाय ही 3 पक्ष राहणार नाहीत. एक तर यांची सत्ता येणार नाही आणि या पंढरपूरमध्ये 3 पक्ष खंबीरपणे तुमच्या मागे आहेत. तरी सर्वांना विनंती आहे, भयभीत न होता ठामपणे राहा. शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस तुमच्या पाठीमागे आहे. एवढंच बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
ते थोडक्यात सांगतो, आपला वेळ घेणार नाही. कॉरिडॉरच्या संदर्भात पंढरपूरकर नागरिक आणि भाविक यांना नेमकं काय अपेक्षित आहे? पाडापाडी न करता शासनाच्या जास्तीत जास्त पैसा बचत व्हावा आणि जागा योग्य प्रकारे कशी वापरली जाईल. आत्ता ज्या पडीक जागा आहेत, मोकळ्या जागा आहेत, शासनाच्या बिनवापराच्या इमारती बांधलेल्या आहेत, त्याचा योग्य वापर करून कॉरिडॉर हा कसा करता, म्हणजे भाविकांना आणि नागरिकांना अपेक्षित असणारा विकास कसा करता येईल, असा देशातला पहिला सुंदर प्लॅन आम्ही भाविक आणि नागरिक यांचा 24x7 असा विचार करून आम्ही सादर केला आहे. त्याचा प्रथम शासनाने विचार करावा असा आम्ही त्यांना सोलापूरचे कलेक्टर त्यावेळेस शंभरकर साहेब होते, त्यांना सादर केला आहे. तर तो त्याचा विचार जास्तीत जास्त व्हावा. नंबर 2, भाजप सरकारनं आम्हाला ज्यावेळेस विखे पाटील पालकमंत्री होते त्या बैठकीला मी स्वतः उपस्थित होतो, त्यांनी आश्वस्त केलं होतं की नदीपलीकडे 200 एकरचा परिसर ॲक्वायर करून त्या संदर्भात प्रति पंढरपूर करू आणि आम्ही कॉरिडॉर रद्द करू, हा आमचा शब्द होता. आणि त्याच्यानंतर आज फेब्रुवारीमध्ये, म्हणजे या गोष्टीला 6 महिने झाले, फेब्रुवारीमध्ये चंद्रकांतदादा पाटील येतात, क्रेडा इथं हे होतं, स्टॉलचं उद्घाटन होतं, त्याच्यात म्हणतात की माननीय प्रशांत मालक असतील, आमदार समाधानदादा असतील, त्यांनी कॉरिडॉरविषयी मानसिकता तयार करावी लोकांची, हे काम तुमचं आहे, असं एक मंत्री म्हणजे आम्हाला पालकमंत्री सांगतात की आता तुम्ही निश्चिंत राहा, कॉरिडॉर रद्द झाला. आणि दुसऱ्या वेळेला चंद्रकांत दादा येतात क्रेडाईच्या माध्यमातून ते असे उद्गार काढतात. नंतरच्या ह्याच्यात सुधीरभाऊ मुनगंटीवार आले, तेच फेब्रुवारी महिन्यात आले आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही पत्रकारांनी मानसिकता तयार करता, निगेटिव्ह कॉरिडॉरच्या बाबतीत बातम्या लावू नका. वास्तविक निगेटिव्ह पॉझिटिव्ह हा विषय नाही, इथं जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि उद्ध्वस्त घर सोडायला मी स्वतः तयार आहे, 1 रुपया देऊ नका, आमची दानत आहे तेवढी. पण नेमकं कशासाठी काय करताय हे शासन ऐकूनच घ्यायला तयार नाही आहे. त्यामुळं आम्ही सर्व नागरिक आणि व्यापारी इथले भयभीत झालेलो आहोत. योग्य त्या मार्गाने इथला विकास व्हावा, कोणालाही दुमत नाही, कोणत्याही पक्षाचं दुमत असायचं विकासाला कारण नाही आहे आणि नागरिकांचं तर मुळीच नाही आमच्या इथल्या. पण योग्य ठिकाणी योग्य वापर करून जास्तीत जास्त त्याचा समन्वय साधून आणि नागरिकांची समन्वय साधून त्याचा विकास करावा अशी आमची भावना आहे. आणि तो आवाज आणि आमच्या या भावना आपण पोचाव्यात अशी विनंती मी करून माझे दोन शब्द संपवतो.
छोटीशी बैठक आयोजित केली. उपस्थित रवींद्र मुळेजी, श्रीनिवास उपळकरजी, सिद्धनाथ कोरेजी, संगीताताई पवारजी, बाळासाहेब देवकरजी, विनय वनारेजी, अविनाश वाळकेजी, लंकेश बुरारेजी, गणेश लंकेजी, पूर्वाताई पांढरेजी, उपस्थित सर्वच संदीप पाटीलजी, आदित्य फतेपूरकरजी, उपस्थित सर्वच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांचे सर्व पदाधिकारी, हा कॉरिडॉर सर्व व्यापारी बंधूंनो, हा कॉरिडॉर चा प्रश्न मला माहिती आहे. काही दिवसापूर्वी कुलकर्णी दादा आणि आपण सगळे मला भेटायला आलेलात आणि जेव्हा दर्शनासाठी आलेली तेव्हा पण आपण हा विषय माझ्या कानावर घातला. नक्कीच ज्या संघर्षातून तुम्ही इथे काम करत आहात त्याची जाणीव आहे आणि सरकारचं नेहमी नमस्कार बसा आणि सरकारचं नेहमी धोरण जे आहे ते चुकीचं आहे किंवा एकीकडे सरकार तुम्हाला एक सांगते आणि दुसरीकडे खोटं सांगण्याचा प्रयत्न करते, तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करते. हे तर ते 10 वर्षापासून करत आहे, तर ते काही नवीन नाही. आपल्याला माहिती आहे की हे सरकार फसवा सरकार आहे. आणि कॉरिडॉर जे इथे राहणारी जे लोक आहेत, व्यापारी असतील, राहणारी लोक असतील, त्यांच्या जे मनात आहे तेच झालं पाहिजे. एक वन साइडेड म्हणजे एकतर्फी निर्णय जर सरकार घेत असेल तर तो लोकशाहीच्या विरोधातला निर्णय आहे. तुम्ही मला सांगितलं उदाहरण की आधी पालकमंत्री म्हणाले की मी करतो आणि मग नंतर ते म्हणाले की तुम्हाला लोकांची मानसिकता तयार करायची कॉरिडॉर बनवायला, हे साफ चुकीचं आहे. आणि इथे जे लोकांना पाहिजे, कारण का लोकांची खूप एक तळमळ आहे की अनेक वर्षापासून तुम्ही इथे व्यापारी आहात, घरं आहेत आणि ती खरी ते शोभा आहे मंदिराची. तसं बघितलं तर मंदिराच्या परिसराची, वाड्याची असेल, आजूबाजूच्या सर्व इमारतींची असेल. आणि जर हेच काढून आज तुमच्या मनाविरुद्ध आणि तुम्हाला जर वाऱ्यावर सोडत असेल तर ते साफ चुकीचं आहे. आणि तुमची जी भूमिका आहे त्या भूमिका सोबत मी आहे, माझं समर्थन आहे तुमच्या भूमिकेला. आणि त्यासाठी येणाऱ्या काळात जो काही त्यासाठी संघर्ष करावा लागेल, तुम्ही एकटे नाही आहात, मी आहे तुमच्यासोबत, हे कधीच विसरू नका. आता हे सगळं ह्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर घडत आहे आणि आता मला अर्थात हा विषय कळला आहे. अवघ्या 3-4 दिवसात आता निवडणूक आहे आणि पंढरपूर शहरामध्ये बैठकी आज आयोजित केल्या. त्या अनुषंगाने देखील तुम्हाला माहिती आहे की जे सत्ताधारी आहेत ते दुतोंडी आहेत आणि म्हणून एक काँग्रेस पक्षाची आता गरज आहे. मी काम करते, कामाशिवाय दुसरं मी काही करत नाही. 15 वर्ष मी आमदार आहे आणि आज लोकसभेची निवडणूक लढत आहे. येणाऱ्या 7 तारखेला आपण ठामपणे कॉरिडॉरसाठी तरी काँग्रेस पक्षाच्या आणि माझ्या सोबत कॉरिडॉरच्या विरोधात आपण उभं राहा. एक वेळेस ही लढाई माझ्यासोबत लढा, पुढची सगळी लढाई मी समर्थपणे, कारण का मागचे 2 खासदार हे सक्षमरित्या काय शून्यरित्या मांडूच शकले नाही तुमचे विषय लोकसभेमध्ये.
शून्य.
कॅडरची मिटिंग होती तर खासदार साहेबाला आम्ही प्रश्न विचारला की कॅडरला कुणी मागणी केली आहे, तर कॅडर चिठ्ठी की माझं मौन व्रत आहे, मी काय बोलू शकत नाही म्हणून सांगितलं आम्हाला. मग बोलणारे खासदार आता आम्हाला तुम्ही आम्हाला भेटलात आता.
लोकसभेत पण जेव्हा बसत येते तेव्हा त्या दिवशी त्यांचं मौन असतं, म्हणून असे, आणि ते जाऊ देतो त्यांचा वैयक्तिक भाग आहे, पण नसताना पण बोलतात ना, बोलत नाही.
नाही, ती काय म्हणतात माहिती आहे नाही, प्रति काशी करायची म्हणते पंढरपूर. आता लोकांच्या घर पडून काशी करणार. हा, बरोबर आहे.
म्हणून हे एकंदरीत तुम्हाला त्रास देण्याचं कटकारस्थान आहे आणि हे प्रत्येक ठिकाणी हे चाललंय, तुमच्याच इथे नाही. बघितलं तर महापालिका नगरपालिका निवडणुका 2 वर्ष झाले घेतल्या नाही, प्रशासक नेमले, त्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टी पूर्ण खोळंबल्यात, कोलॅप्स झाल्यात. म्हणून आता काँग्रेस गरजेचं आहे. तुम्ही दोन्ही दिवस बघितले, काँग्रेसचे पण आणि बीजेपी. काँग्रेस असताना एकंदरीत लोकांबद्दल तळमळ होती, लोकांचे विषय ऐकायची मानसिकता होती, पण ह्यांचं काय नाही, ह्यांचा हम बोले सो कायदा अशी एक प्रकारची ह्यांची मानसिकता आहे, हुकुमशाहीची मानसिकता आहे, दमदाटी करण्याची मानसिकता आहे. लोकांमध्ये उतरून लोकांचं मन ऐकून घेऊन लोकांची त्या पद्धतीत काम करणं हे भाजपचं कधीच ते त्या प्रकारची कार्यपद्धत नाही आहे. म्हणून काँग्रेस महत्त्वाचा आहे. आणि तुमची लेक या नात्याने मी शब्द देते की मी हा प्रश्न, हा विषय सोडवणारच. आज प्रणिताताई देखील इथे आहेत, भगीरथ दादा आहेत आणि आताच नानांचा उल्लेख या ठिकाणी केला की नानांनी त्यावेळेस कॉरिडॉरच्या विरोधात संघर्ष केलेला, पण आपण त्यांचा संघर्ष तो वाया जाऊ देणार नाही आणि आम्ही सगळे खंबीरपणे तुमच्यासोबत आहोत. पण परिवर्तन अटल आहे, परिवर्तन घडवून आणणं हे अतिशय महत्त्वाचं आहे जर आपल्याला कॉरिडॉर नको येतो. कारण का तुम्हीच आता तुमच्या बोलण्यामध्ये आलं की जे सत्ताधारी आहेत ते कॉरिडॉर करण्यात च्या पक्षात आहे.
हो.
म्हणून आपल्याला सत्ता बदलल्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे, एवढं या ठिकाणी सांगते आणि आपण सगळे आलात त्याबद्दल मनापासून.